हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या दोन ताईंचे, दोन मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे, ब्लॉगिंग आहे ती गुरुवारची. तर गुरुवारचा मार्गशीर्ष महिना चालू, मार्गशीर्ष महिन्याचे उपवास चालू झाले आहेत. तर हे बघू शकताय, अ, पूजा मांडणी वगैरे सर्व मी आज ब्लॉगिंगमध्ये दाखवत आहे. पूजा मांडणी वगैरे सर्व किंवा अ, स्वयंपाक, नैवेद्य, रांगोळी वगैरे सगळं दाखवली. आज सकाळी अ, झाडं वगैरे घेतले होते. अ, तुळस नव्हती, तुळस पूर्णपणे जळून गेली होती, तर तुळस वगैरे घेतली होती. झेंडूचं फूल घेतलं होतं, झेंडूचं झाड. तर अ, ते सर्व तुम्हाला दाखवलं. सकाळची रांगोळी, हळदीचं लेपन, उंबरे उंबरठ्याचे पूजन वगैरे आणि नंतर मग पूजा वगैरे मांडली. लवकरच स्वयंपाक करायला
हा काका चांगला आहे ना गं? खालचं.
लवकरच स्वयंपाकाला लागले होते. आणि तुम्हाला मी अ, पूजा मांडणी वगैरे कशी करायची लक्ष्मीमातेची ते स ती सर्व दाखवलेली आहे. त्याच्यामुळे आपला ब्लॉग हा अ, लेट आलेला आहे. म्हणजेच तुम्हाला शुक्रवारी ब्लॉगिंग गुरुवारचा येणार होता, तर आज शनिवारी येत आहे, त्यासाठी सॉरी. आणि आताही उशीर होत आहे, त्यासाठी पण परत एकदा सॉरी, क्षमा असावी. तर अ, संपूर्ण गुरुवारचं रुटीन आहे हे. अ, थोडं थोडं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यात पूजा वगैरे सर्व मी ॲड केलेलं आहे थोडं थोडं. अ, तर इथं मी स्वयंपाक पण डाळ भात वगैरे पहिलंच करून घेतलं होतं. पूजा वगैरे मांडता मांडता एकीकडे पूजा मांडली होती, पूजेचं सगळं सामान वगैरे काढून ठेवलेलं, पूजा मांडली होती. नंतर इथं मी डाळ भात वगैरे केला होता. अ, तुरीची डाळीचं वरण केलं, भात केला आणि अ, खीरसुद्धा करून ठेवलेली. फक्त भा भाजी करायची होती आणि चपात्या करायच्या होत्या. अ, तिथून पुढं डाळ भात खीर केलं. मी पूजेला तयारी वगैरे करून पूजेला बसले, पूजा वगैरे केली, आरती केली. तिथून पुढं मग मी अ, भाजी, चपाती, भेंडीची भाजी वगैरे कापून मग चपाती वगैरे केली अशा प्रकारे. आणि बघू शकता खीर वगैरे, तांदळाची खीर केली. म्हणले आज तांदळाची खीर करावा. अ, शेवयाची करायची होती, पण माझ्या लक्षातच नाही. मी तांदूळ वाटून शिजत घातल्यावरती लक्षात आले की आपल्याला तांदळाची खीर, सॉरी, खीर शेवयाची खीर करायची होती. म्हणजे असो आता अ, शेवयाची खीर उद्या करता येईल. उद्या पण शुक्रवार आहे, वैभवलक्ष्मीचा वार आहे, तर मग म्हणले उद्या करूया. तर इथे बघू शकता मी तयार झालेले आहे. हा नवीन ड्रेस घेतला होता दिवाळीमध्ये, बदलून आणला होता पीच कलरचा तो. तर गरम बघू शकता, असं भरपूर गरम होत आहे. अ, उन्हाळा आहे का गरम थंडी आहे तेच काय कळत नाही.
आणि इथं बघा मंदिरामधली पूजा झालेली आहे. इथं पूजा वगैरे मांडली, इथं आसन टाकलेलं आहे. आता मी पूजा वगैरे करून घेणार आहे. पूजा आरती वगैरे सगळं पोथी वगैरे वाचून घेणार आहे. कशी वाटली आजची साधी सोप सोपी अशी पूजा ते बघू शकताय. मस्त अशी लक्ष्मी मातेला सजवलं होतं, खूप छान प्रसन्न वाटत होतं सर्व बघून. रांगोळी वगैरे पण छान अशी काढली होती, साधी सिंपलच. आणि तर पोथी वगैरे सर्व वाचून मी आता घेते आणि आरती वगैरे करून घेते. तर इथे मी आता ना अष्टगंध वगैरे लावून घेतला, हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे. आणि इथं आता पूजा वगैरे करून घेते बघा. इथं पूजा वगैरे बाकीच होती, पूजा वगैरे मांडणी वगैरे झालं होतं, फक्त पूजा वगैरे बाकीच होती. इथं वरतून आहे ना साईबाबांचं फूल पडलं बघा, साईबाबांना फूल ठेवलं, ते फूल खाली पडलं, ते तुम्हाला दाखवलं इथं बघा. आता मी गणपती बाप्पांची आरती घेत आहे. इथं आरती वगैरे सर्व आरती झालेल्या आहे. आणि इथं तुम्हाला दाखवत आहे कोणती कोणती आरती करायची. तर पहिले आपल्याला कोणत्याही पूजेमध्ये गणपती बाप्पांची आरती करायची असते, म्हणजे सुख करता दुःख हरता. नंतर शंकराची आरती करायची आहे, लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळानंतर दुर्गे दुर्घट भारी ही आरती, नंतर महालक्ष्मीची आरती केली. आणि नंतर आपल्याला प्रार्थना असते, ती प्रार्थना म्हणायची असते. तिथून पुढं आपल्याला जे बोलायचं ते बोलायचं. तर मी गुरुवार असल्यामुळं अक्कलकोट स्वामींची वगैरे आरती करते. तर असं मी तुम्हाला हे पुस्तक दाखवलेलं आहे, आरती संग्रह हे पुस्तक आहे. तर हे पुस्तक नक्की घेऊन या, याच्यामध्ये सर्व देवांच्या आरत्या, प्रार्थना वगैरे सर्व आहे. हे ह्या पुस्तकात पण आहे, पण एक मोठं एक पुस्तक मी त्या दिवशी आणलेलं आहे. त्या दिवशी असं झालं गेल्या वेळेस गेल्या वेळेस मला असं वाटतं ना श्रावण श्रावण महिन्यात का नवरात्रामध्येच आत्ता, तर असं झालं की त्यांनी पण पुस्तक आणलं आरतीचं हळू, आणि मी पण पुस्तक आणलं आरतीचं, पण त्यांनी हे छोटं आणलं आणि मी मोठं आणलं होतं. म्हणले राहू दे आता, दोन्ही तर दोन्ही, एक जर नाही भेटलं तर दुसरं ठीक आहे. इथं आरती वगैरे झाली, दूध साखरेचा प्रसाद ठेवलेला आहे बघा. पूजा वगैरे करून घेतली आणि झाकून ठेवलं, कारण की त्याच्यामध्ये काही पण पडेल. तर येऊन पटकन भेंडीची भाजी वगैरे कापली आणि त्या भाजीला फोडणी करून मी चपात्या वगैरे करून घेणार आहे बघा. पीठ दळून आणलेलं आहे. तर या नळ्या तळल्या थोड्याशा, बॉबिन्स बोलतात त्याला काही ठिकाणी, आमच्याकडे नळ्या बोलतात, नळ्या बॅडमिंटन वगैरे. मिरच्या पण तळल्या होत्या थोड्याशा. आणि मस्त असा आजचा स्वयंपाक केला. तुम्हाला कसं वाटलं आजचा माझा व्हिडिओ, गुरुवार स्पेशल ब्लॉग, नक्की मला कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी, माहिती, पूजा विधी हे ते बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. बघा लक्ष्मीमाता किती छान असं सजलेलं रूप किती छान वाटत आहे.
तर इथं मी ताईंनो खीर खीर काढत आहे नैवेद्यासाठी ठेवण्यासाठी. खीर थंड झाली होती थोडी, थोडी म्हणजे काय अगोदर भरपूर अशी थंड झाली होती, कारण मी पूजा करायच्या अगोदर डाळ भात खीर केली होती. तर खिरीचा प्रसादा काढून ठेवते वाटीमध्ये, म्हणजे नंतर घाई घाई नको व्हायला. आणि तिथं चपात्या करत आहे आता. तर चपात्या करून पहिलं मी ना नैवेद्य काढणार आहे. म्हणजे कसं जे जसं जेवायला येईल तसं पटकन जेवण वाढून देईन. म्हणजे मग असं नको व्हायला की कोणी जेवायला आल्यावरती मग नैवेद्य नाही काढला किंवा नैवेद्य नाही ठेवला, असं गडबड मग होती खूप. चपात्या करता वेळेस मी पहिले ना खीर वगैरे काढून घेतली, लगेच एक छोटी चपाती करून नैवेद्यासाठी ठेवणार आहे. नंतर ताट बनवून मी ठेवली होती, ते तुम्हाला पुढं दिसेनच, पुढं फोटो पण लावलेला आहे. तर नंतर संपूर्ण ताट बनवून मी दाखवली होती लक्ष्मी मातेला. तर पहिला छोटासा नैवेद्य काढून सर्व देवांचं नाव घेऊन मी तो ठेवला होता, एकच नैवेद्य. नंतर परत एकदा ताट काढून सगळ्या ताटात जेवण ठेवून नंतर पण मी दाखवलं होतं. असं होतं, हे बघू शकता. तर चपात्या वगैरे करून घेते आणि गरमही खूप होत आहे, एवढं गरम होत आहे ना की बस रे बस. तर चपात्या करायलाच उभं राहायला मन होत नाही ताईंनो. आणि उद्या तुम्हाला व्हिडिओ उद्या किंवा परवा वैभवलक्ष्मी मातेची पूजा मांडणी कशी करायची, उपवास कोणी कोणी तर करू शकतो किंवा उपवास केला पाहिजे की नाही, किंवा पूजा कोणी कोणी करू शकतं, कोणी कोणी केली पाहिजे, कोणी कोणी नाही केली पाहिजे, किंवा त्याची त्याचं त्याला काय काय लागतं, किंवा कशी पूजा मांडणी वगैरे करायची वैभवलक्ष्मी मातेची, किंवा क केव्हापासून सुरुवात करायची पूजेला उपवासाला, ते स सर्व काही मी तुम्हाला उद्या किंवा परवाच्या व्हिडिओ सांगणार आहे. व्हिडिओ बनवला आहे, काल शुक्रवारी मी व्हिडिओ बनवलेला आहे वैभवलक्ष्मी मातेचा, तर तो व्हिडिओ मी ब बनवून लवकरच अपलोड करेन. उद्या किंवा परवा असे दोन दिवसात तुम्हाला तो व्हिडिओ येऊन जाईल ताईंनो. असो जर बघा जसं मार्गशीर्ष महिन्यातली पूजा मांडणी वगैरे कशी करायची तुम्हाला काल व्हिडिओ टाकला होता मी शुक्रवारी म्हणजेच गुरुवारचा, तर तसं त्या सर्व दाखवलं वैभवलक्ष्मी सॉरी लक्ष्मी मातेची मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा मांडणी वगैरे कशी करायची, काय काय साहित्य लागतं, तर ते सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. तसंच मी वैभवलक्ष्मी मातेचाही व्हिडिओ बनवलेला आहे. वैभवलक्ष्मी मातेची म्हणजे पूजा मांडणी किंवा काय काय सगळं ते त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. व्यवस्थित नाही समजलं तरी पण तुम्हाला समजेल असा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा.
उद्या उद्या टाकलं तरी तुम्हाला दिसेल. जर चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर, नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे दोन दिवसात तुम्हाला व्हिडिओ येऊन जाईल. सहसा मी उद्याच टाकन व्हिडिओ, टा जेवढा लवकर येईल तेवढा टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण व्हिडिओमध्ये पण काम भरपूर असं बाकी आहे बघा. आणि लोड पण मला घरातल्या कामाचा पण थोडासा खूप लोड आहे, तर तुम्हाला कळणच काय लोड आहे काय नाही ते तुम्हाला मी एक दोन दिवसात व्हिडिओ येईल आजच्या दिवसाचा, म्हणजे शनिवारचा. तर काय लोड आहे, काय परत गडबड चालू आहे ते ते सर्व कळण, म्हणजे समजेल की व्हिडिओ लेट येण्याचं कारण हेच एक होतं. म्हणजे शनिवारपासूनच तुम्हाला आज थोडासा व्हिडिओ लेटच येईल आज पण. तर असं थोडक्यात सांगितलेलं आहे आणि व्हिडिओ पण मी काढलेला आहे आजचा शनिवारचा. तर असो, तर इथं पटापट चपात्या ना तर गॅस चालू केला आहे आणि चपात्याला तेल लावून घेत आहे मी पटापट आतमध्ये. आणि.